नमस्कार. जीवन जगत असताना बऱ्याचशा गोष्टीच्या बऱ्याचशा अडचणी येत असतात, पण काय काय जणांची जिद्द असते, आशा असते. अशीच एक आशावादी लोकांची, आशावादी माणसाची मला तुम्हाला एक किस्सा सांगायचा. मी आणि माझा मित्र परवा दिवशी असं सहज एका ठिकाणी बोलत उभा होतो. शेजारीच एक लॉटरीचा स्टॉल होता. एक 75-80च्या दरम्यानचा एक गृहस्थ वयस्कर तिथं आला आणि तो lottery काढत होता. आम्ही दोघं मजा बघत होतो की काय करतात म्हणून. आणि आम्ही बघत असताना माझ्या मित्राच्या मनात आलं आणि तसंच बोलून गेला, आशा सुटत नाही म्हणून. आणि आम्ही हसलो. आम्हाला वाटलं की त्यांनी काय ऐकलं नाही आहे, पण त्या गृहस्थाने ऐकलं होतं. त्याने lottery काढली आणि मग तो आमच्यापाशी आला आणि म्हणाला, हो, आशा खरंच कधी सुटत नाही. दोन गोष्टीची आशा माणसाला कायम असते, मरोस तोपर्यंत असते. तो म्हणजे श्रीमंत व्हायचा, पैसा कमवायचा आणि आनंदी जगायचा. आता ह्या वयात जरी आलो असेल तरी एक आशा आहे की चला काहीतरी मिळेल, काहीतरी लागेल, नशीब आजमावायला काय जाते, इतके वर्ष जगलो तर. आम्ही हसलो, म्हटलं नाही काका, सहज असंच चेष्टा केली म्हणून. म्हटलं नाही नाही नाही, मला वाईट वाटलं नाही म्हटले, मला काय नाही, तुम्ही योग्यच बोलला म्हटले, कारण असे राहिले किती माझे दिवस म्हणून तो निघून गेला. तो निघून गेला. माझा मित्र जरासा हिरमुसला, कारण म्हणजे ऐकला कोणी तर ऐकला आपलं बोलायला म्हणून त्याला जरा वाईट वाटलं, सोडून गेलो. नंतर मी विचार करायला लागलो की खरंच आशा किती महत्त्वाची आहे. अशी किती तर लोकं असतात जे निराश होऊन आज आयुष्य संपवतात. खरंच आपण जगणं विसरतो का? नाही, ते लॉटरीचं तिकीट असू दे, ते मिळू दे, लागू दे, न लागू दे, पण एक आशा असते, एक उद्याची, एक परवाची, ज्या तारखेची काढलेली असेल की त्या तारखेला मला काहीतरी लागेल, तोपर्यंत जगण्याची माणसाची आशा असते. आपण खरंच तसं जगतो का आज? खरंच उद्यासाठी आपण जगतो का? परवासाठी जगतो का? मग आजचं काय? आजचं काय? आजसाठी जगलो, आनंदी राहिलो, उद्याच्या विचारात, परवाच्या विचारात, कुटुंबाच्या विचारात आपण जगण्याचं विसरून चाललोय. बघा, विचार करा, विचार करा की आज आपण खरंच जगलो का? आज आपण किती जणांशी भेटलो, किती जणांना बोलून हसलो का? आज आपण फक्त उद्याच्या विचारात होतो. जर उद्याच्या विचारात जगायचं असेल तर मग आजचं जगणं आहे.
नाही, आशा वाईट नाही आहे, मी म्हणत नाही वाईट आहे. एका दिवस त्या माणसाला लागलीही असेल lottery आजपर्यंत, पण सांगता येत नाही. ती lottery लागली का वरची lottery लागली आपल्याला माहीत. पण तो उद्याच्या आशेत आजचं जगणं विसरून गेला ना, राहून गेलं ना कुठंतरी आजचं जगणं. आशा असावी, पण कशी असावी? एक आनंदी जीवनाची, एक आनंदी राहण्याची, एक आनंदी वातावरणात राहण्याची आणि आपल्यामुळे एखाद्याच्या चेहऱ्यावरती रोज आनंद आणण्याची. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आयुष्यात खूप मॅटर करत असतात. प्रत्येक वेळेस पैसाच मॅटर करतो असं नाही. तुमचं एक प्रेमाचं बोलणं, एखाद्याला मदत, ही एक आशा असते. नाही देव देव म्हणून माणूस प्रत्येक वेळेस देवावरती काही ना काहीतरी ढकलत असतो की देवानं माझ्याकडे बघितलं नाही, देवानं माझ्यासाठी केलं नाही. पण तो देव खरंच करतो का नाही माहीत नाही मला, पण आपण तर एकामेकासाठी करू शकतो ना. आपण माणूस आहेत, आपल्याला जर भावना दिलेल्या आहेत देवाने तर त्या भावनेनं आपण जगू शकतो ना. कसं असतं की एखाद्याचे पैसे हरवले आणि एखाद्याला समजा ते सापडले, हरवण्याला दुःख असतं की माझं हरवलं म्हणून, आणि सापडलेल्याची गरज कधी कधी त्याच्याही पेक्षा मोठी असू शकते आणि त्याला सापडल्याचा आनंद असतो. मग हा योगायोग असतो का हा देवाने दिलेला त्या माणसासाठीचा चान्स असतो? विचार करा. बऱ्याचदा असं होतं की आपण विचार करतो की अरे माझं हे गेलं, पण हे खरंच तुझ्यासाठी तेवढं महत्त्वाचं होतं का? का एखाद्या दुसऱ्या माणसाला तुझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचं होतं? ह्याचाही आपण विचार केला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जगलं पाहिजे आणि तेही आनंदाने, हेल्थी. बघा, विचार करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एखाद्या कथेसोबत, रोजच्या जीवनातल्या जगण्यातल्या माणसांच्या आशेसोबत. बघा, चला, नमस्कार.